जय महाराष्ट्र मित्रांनो, या बँकेत खाते असेल तर मिळणार 2 लाख रुपये, तेही एक दिवसात बँक खात्यात जमा होणार. तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी लाख मोलाची ठरू शकते. एस बी आय आपल्या ग्राहकांना 2 लाख रुपयापर्यंतचा विमा मोफत देत आहे. एस बी आयची ही सुविधा जनधन खात्याच्या खातेधारकांसाठी उपलब्ध आहे. रुपे डेबिट कार्ड असलेल्या ग्राहकांना एस बी आय 2 लाख रुपयापर्यंतचा मोफत अपघाती विमा संरक्षण देत आहे. तर कसा करायचा हा दावा ते आपण जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम अपघाती विमाचे लाभ मिळवण्यासाठी नामांकित व्यक्तीला एक फॉर्म भरावा लागतो. ज्या व्यक्तीसाठी दावा केला जात आहे त्या व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे लागेल. भारताबाहेर घडलेल्या अपघाती घटनेचाही या अपघाता पॉलिसीमध्ये समावेश केला जात आहे. आवश्यक कागदपत्रे सादर केल्यानंतर भारतीय रुपयामध्ये विमाच्या रकमेनुसार दावा केला जाईल. तर मूलभूत बचत खात्याला सेव्हिंग अकाउंट जनधन योजना खात्यात हस्तांतरित करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे जनधन खाती आहे त्यांना बँकेकडून RuPay P M J D Y card मिळेल. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठरा पर्यंत उघडलेल्या जनधन खात्यावर जारी केलेले RuPay P M J D Y कार्डसाठी विम्याची रक्कम ही एक लाख रुपयापर्यंत असेल आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठरा नंतर रुपे कार्डवर 2 लाख रुपयापर्यंतचा अपघाती कव्हर बेनिफिट मिळेल. म्हणजे तुमचं जर अकाउंट अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठराच्या अगोदर असेल तर त्यांना एक लाख रुपयापर्यंतचा विमा आहे आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठरा नंतरचा असेल तर त्यांना 2 लाख रुपयापर्यंतचा विमा देत आहे. तर प्रधानमंत्री जनधन योजना दोन हजार चौदा मध्ये सुरू करण्यात आली होती. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक सेवा, बँकिंग, बचत आणि ठेव खाती, क्रेडिट, विमा, पेन्शनच्या सेवा पुरवते. के वाय सी दस्तऐवज देऊन कोणतीही व्यक्ती जनधन खाते ऑनलाईन उघडू शकते. अशा प्रकारे एस बी आय बँक ही 2 लाखापर्यंतचा विमा देत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.